दिव्यांगांच्या विविध समस्यांबाबत प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचे मनपा आयुक्त सुनील लहाने यांना निवेदन. दिव्यांग शारीरिक दृष्टीने प्रबळ नसल्यामुळे विविध समस्यांचा सामना त्यांना करावा लागतो. त्यावर शासनाने दिव्यांगांचे निराकरण करण्यासाठी विविध योजना आखलेल्या आहेत, परंतु महापालिकेला वारंवार निवेदने सादर करून सुद्धा दिव्यांगांच्या समस्यांचे निराकरण केल्या जात नाही. एक प्रकारे म्हटले तर दिव्यांगांच्या या जखमेवर मीठ चोळण्याचे काम महानगरपालिका प्रशासन करीत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. आज दिनांक 24 मे रोजी दुपारी 4 वाजता दिव्यांग क्रांती संस्था प्रणित प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचे अकोला जिल्हा अध्यक्ष, राज्य कार्यकारिणी सदस्य मोईन अली यांच्या नेतृत्वात दिव्यांगांच्या विविध समस्यांबाबत दिव्यांगांनी महापालिका आयुक्त सुनील लहाने यांना निवेदन दिले. या निवेदनात दिव्यांगांचा बेरोजगार भत्ता 1200 रुपये ऐवजी 1500 रुपये करण्यात यावा, स्वावलंबन होण्यासाठी महापालिका हद्दीमध्ये स्टॉल उभारून देण्यात यावे, बचत गटामार्फत लहान मोठे कंत्राट देण्यात यावे, घरकुलासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येऊन सदर जागेवर घरकुलाचे बांधकाम करून देण्यात यावे, सायकल, व्हीलचेअर, बैसाखी, श्रवण यंत्र, दृष्टीदोष, मोबाईल इत्यादी देण्यात यावे, सुशिक्षित दिव्यांगांची महानगरपालिकेमध्ये कंत्राटी बेसवर 5% जागा भरण्यात यावी आदी मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत.
आज आम्ही महानगरपालिकेत आलो. या जगात सर्वात दुःखी असणारा घटक म्हणजे दिव्यांग वर्ग आहे. महानगरपालिका दिव्यांगांना बेरोजगार भत्ता 1200 रुपये देत आहे, पण ते परिपूर्ण आहे का दिव्यांगांचं जीवन चालण्यासाठी? याच्यानंतर जर पाहिलं तर महानगरपालिकेला आम्ही निवेदनमध्ये दिलेलं आहे का आमच्या 1200च्या ऐवजी 1500 रुपये करण्यात येईल, जेणेकरून थोडासा आधार भेटेल दिव्यांगांना. आज मोठमोठे ठेकेदारांना मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट भेटतात आहे, पण महानगरपालिकेतनी दिव्यांगांसाठी जर पहिल केली आणि छोटे छोटे कॉन्ट्रॅक्ट जे असतात, पेंटिंगचे असू द्यात, रद्दीचे असू द्यात, भंगारचे असू द्यात, असे जर कॉन्ट्रॅक्ट दिव्यांग बचत गटाला दिले तर ते 10 दिव्यांगाला रोजगार भेटणार आहे. ठेकेदाराला जर दिलं तर तो एक ठेकेदार मोठा होईल, पण जर बचत गट दिव्यांगांच्या दिले तर 10 दिव्यांगाला रोजगार भेटणार आहे. कंत्राटी बेसवर दिव्यांगाच्या 5% जागा भरलेले नाही आहे महानगरपालिकेने. शिक्षण घेतल्यानंतरही दिव्यांगाला रोजगार नाही. फक्त आम्हाला दिव्यांग म्हणून एक सहानुभूती तुम्ही सांगता की बिचारायला चालता येत नाही, बोलता येत नाही, तर आम्हाला ते नको आहे. आम्हाला जर काही करत असाल तर आम्हाला आमच्या पायावर उभं करण्यासाठी काहीतरी वेगळं नियोजन करा, काहीतरी प्लॅनिंग करा, काहीतरी मार्ग काढा. आज पाहत आहे पण सिडको महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, मोठमोठ्या महानगरपालिका जे आहेत, हे सर्व महानगरपालिका दिव्यांगांना रोजगार देते, रोजगारासाठी स्टॉल देते, स्टॉल उभारणी करून देते, जेणेकरून दिव्यांग पायावर उभा राहायला पाहिजे. पण अकोला महानगरपालिका एवढी मागं का जात आहे? म्हणजे आम्ही वारंवार जर हे सर्व गोष्टीचं निवेदन दिल्यानंतरही आज हे आमचं चौथा निवेदन आहे.
जरी महानगरपालिके आमचा हा गंभीरतेने विचार करत नसाल तर उद्याच्या येण्या काळात आम्ही पूर्ण महानगरपालिकेला पूर्ण कब्जा करणार आहेत आणि एकूण एक अकोला महानगरपालिकेतला दिव्यांग येईल आपल्या हक्कासाठी. आणि आम्ही तुम्हाला हक्क मागत आहे, आम्ही तुम्हाला भीक मागत नाही आहे. जे शासनाने नेमलेले ते अधिकार आम्ही तुम्हाला मागत आहे, संविधानाने जे सांगितलेले ते आम्ही तुम्हाला मागत आहे. आम्ही याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही मागत नाही. जर आपण देत नसाल तर आम्हाला संविधानाने अधिकार दिला आहे आंदोलन करायचं आहे आणि आंदोलन अकोला जिल्ह्यातले ऐतिहासिक आंदोलन होणार आहे. आम्ही महानगरपालिका जोपर्यंत आमच्या या मागण्या कबूल करणार नाही, आम्ही महानगरपालिका सोडणार नाही.